नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याचा कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्या खून प्रकरणात आता एक नवीन खुलासा करण्यात आला आहे. या खून प्रकरणाचं कनेक्शन आता कराडपर्यंत पोहोचल्याचं सांगण्यात येत आहे. या मारेकऱ्यांनी ज्या बंदुकी वापरल्या त्या बंदुकी कराडमधील आरोपींनी पुरवल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे कराडच्या एका आरोपीला पुण्याच्या पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील शरद मोहोळ खून प्रकरणात कराडच्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. त्याने हल्लेखोरांना पिस्तूल पुरवल्याचा संशय असून पोलीस त्या दृष्टीने तपास करीत आहेत. धनंजय मारुती वटकर, राहणार कराड, असे पुणे पोलिसांनी अटक केल्याच्या आरोपीचे नाव आहे. पुण्यातील शरद मोहोळ याचा कोथरूड भागात भर दिवसा खून करण्यात आला होता. या खुनाचे तपासाचे धागेदोरे कराडपर्यंत पोहोचले आहेत. शरद मोहोळ याचा तीन हल्लेखोरांनी गोळ्या झाडून खून केला होता. खुनाच्या घटनेनंतर पुणे पोलिसांनी तपास पथके रवाना केली होती. या तपास पथकाने पुणे ते सातारा महामार्गावर संशयित हल्लेखोरांना अटक केली. या गुन्ह्यात दोन वकिलांनाही अटक करण्यात आली आहे. अटकेतील संशयिताकडे चौकशी केल्यानंतर पोलिसांना आणखी काही धागेदोरे मिळाले असून यामध्ये मोहोळ यांच्यावर गोळीबार करण्यासाठी पिस्तूल पुरवणारा कराडचा असल्याचे समोर आले. पुणे पोलिसांनी कराडातील धनंजय वटकर या आरोपीला ताब्यात घेऊन अटक केली आहे. याने हल्लेखोरांना पिस्तूल पुरवल्याचा संशय आहे. त्या दृष्टीने काही महत्त्वाची माहिती पोलिसांच्या हाती लागली आहे. धनंजय वटकर याच्यावर कराडातही यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. ओगलेवाडी येथे मार्च दोन हजार तेवीसमध्ये तब्बल चौदा पिस्तुलासह दहा जणांना अटक करण्यात आली होती. या गुन्ह्यात वटकर याचाही सहभाग होता. पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे. या गुन्ह्यामध्ये वटकरला जामीन मिळाला होता. जामिनावर असताना त्याने पुण्यातील शरद मोहोळ खुनात हल्लेखोरांना पिस्तूल पुरवल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर येत आहे.